हॅलो.
हा बोला.
काय म्हणलं, शक्तीपीठाच गपच आहे, व्हिडिओ बी नाही, काय नाही, काय झालं म्हणून म्हणलं फोन केलता हो.
काय ते काय पिक्चर बिक्चर आहे का सारखा व्हिडिओ लावायला?
नाही काय.
हा, तुम्ही आता गट नंबर आलेत ना?
गट नंबर ही माग झाले सगळं.
नाही नाही, हे झालं का पेपरला आलं ना?
पेपरला माग झालेला आहे तो आता.
बरं, मग हरकती झाल्या का तुमच्या एकवीस दिवस?
झाल्या.
हम्म, मग महिना दीड महिन्यात आता हे काढतील अं, अं, संयुक्त मोजणीचं.
झाल्या मी. बरं, ती नर्सरीच्या पूर्वेकडे येणार का पश्चिमेकडे येणार कोकरापूरच्या हवेला? माऊली नर्सरी.
आता गट गट आलेत घेऊन साहेब.
आले तर बरोबर आहे म्हणा, पण आता काय पहिले ते.
कारण काल आता दोन दिवस झाले, आज काल pune बेंगलोरचा राडा सुरू झालाय, आता तीच लोक इकडे आलेत वाटतं मोजणीला. हा.
बरं.
आता तुमचं.